नमस्कार, Nilam's recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत कचोरी आणि कचोरीमध्ये जे सारण असतं ते कसं बनवायचं तेही आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी कचोरीसाठी सारण लागणार आहे. त्यासाठी आपण एक वाटी मुगाची डाळ एका बाउलमध्ये घेऊया आणि त्यामध्ये पाणी टाकून ही दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. यामध्ये पाणी टाकून ही डाळ आपण अर्धा तास भिजायला ठेवूयात. कचोरीसाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी मैदा, ओवा, पाव चमचा खायचा सोडा, मीठ, एक छोटा कप तूप किंवा तेल यामध्ये टाकून घ्यायचं आणि चमच्याने असं मिक्स करायचं आणि नंतर हाताने मिक्स करून घ्यायचं. असा मुटका याचा झाला पाहिजे. आता यामध्ये पाणी टाकून हे पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं. तर असं हे घट्ट पीठ मळून घ्यायचं. अर्ध्या तासाने ही डाळ एका चाळणीमध्ये टाकून यातलं सर्व पाणी नितळून घ्यायचं. डाळीमधलं सर्व पाणी नितळलं की ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि ही मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायची. तर अशी ही डाळ थोडीशी जाडसरच वाटून घ्यायची. हे एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. यासाठी लागणाऱ्या मसाल्यासाठी आपण एका पॅनमध्ये दोन चमचे जिरे, दोन चमचे धने, दोन चमचे बडीशेप टाकून घ्यायची. त्याचबरोबर यामध्ये पाच मिऱ्या आणि चार लवंगा टाकून हे भाजून घ्यायचं. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. तर असं हे मी जाडसर वाटून घेतलं आहे. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फरसाण टाकून वाटून घ्यायचं. जर तुमच्याकडे घरामध्ये फरसाण नसेल तर याऐवजी तुम्ही बेसन पीठ देखील वापरू शकता. आता पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं. मीठ आणि हळद तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकून घ्या. यामध्ये आपण जी मुगाची डाळ वाटून घेतली आहे ती टाकून चांगली मिक्स करून घ्यायची. हे मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण जे जिरं, बडीशेप, धने वाटून घेतले होते ते टाकून घ्यायचे. त्याबरोबरच यामध्ये एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, तिखट मिरची पावडर दोन चमचे, आमचूर पावडर एक चमचा आणि वाटून घेतलेलं फरसाण यामध्ये टाकून हे सर्व चांगलं परतून घ्यायचं. हे सर्व मिक्स करून घेतलं की यामध्ये कसुरी मेथी अशी हातावर चोळून टाकायची. तर असं हे कचोरीसाठी लागणारं सारण तयार आहे. आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. या सारणामध्ये आपण मुगाची डाळ वापरली आहे, त्यामुळे या कचोऱ्या खाण्यासाठी सुद्धा पौष्टिक आहेत.
तर असे हे गोळे तयार करून घ्यायचे. आता आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तुम्हाला कचोऱ्या लहान मोठ्या कशा बनवायच्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही हे गोळे तयार करून घ्या. तर मी हे असे गोळे तयार करून घेतले. आता यातला एक गोळा घेऊन तो पुरीच्या आकारासारखा लाटून घ्यायचा. लाटून घेतल्यावर यामध्ये आपण जे सारणाचे गोळे तयार केले आहेत त्यातला एक गोळा असा पुरीवर ठेवून पुरणासारखा तो यामध्ये भरून घ्यायचा आणि हाताने असा प्रेस करायचा. तर असा कचोरीसारखा आकार याला देऊन घ्यायचा. तर अशा मी या सर्व कचोऱ्या तयार करून घेतल्या आहेत. या आपण तेलामध्ये सोडून तळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच या तळून घ्यायच्या. तर असा सोनेरी रंग या कचोरीला आला की ही काढून घ्यायची. तर बाकीच्याही कचोऱ्या अशाच पद्धतीने आपण तळून घेऊया. या कचोरी तळताना तेल जास्त गरम असेल तर त्यावरून लगेचच तळल्या जातील, पण आतून त्या कच्च्याच राहतील. त्यामुळे गॅसच्या मीडियम फ्लेमवरच या तळून घ्या. तर अशा या मी सर्व कचोऱ्या तळून घेतल्या आहेत. या कचोऱ्या तुम्ही नाश्त्यासाठी एकदा नक्की बनवून पहा. यामध्ये तुम्ही मुगाच्या डाळीच्या सारणाऐवजी उकडलेल्या बटाट्याचं सारण तयार करून भरू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.